Audio Jungle. Audio Jungle.
Dhule शहरातील देवपूर भागातील समर्थ कॉलनीत एका बंद घरात पती पत्नीसह दोन्ही मुलांचा मृतदेह आढळल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे. पती गळफास घेतलेल्या अवस्थेत तर पत्नी व दोन्ही मुले जमिनीवर रिपचित पडल्याचे उघडकीस आले आहे. त्यामुळे पतीने पत्नीसह दोन्ही मुलांना विष देऊन स्वतः आत्महत्या केल्याची शक्यता पोलिसांकडून व्यक्त केली जात आहे. तर हा घातपात असल्याचा संशय नातलगांनी व्यक्त केला आहे. या संदर्भात मिळालेल्या माहितीनुसार देवपूरमधील प्रमोद नगरजवळील समर्थ कॉलनीत प्लॉट नंबर आठमध्ये प्रवीण सिंह मानसिंग गिरासे, पत्नी सौ दीपांजली प्रवीणसिंग गिरासे, मुलगा सोहम गिरासे व मितेश गिरासे यांचे कुटुंबीय वास्तव्यास होते. परंतु गेल्या तीन चार दिवसापासून त्यांचे घर बंद होते. आज सकाळी घरातून वास येऊ लागल्याने ही घटना उघडकीस आली. दरम्यान पोलिसांनी घरात प्रवेश केल्यानंतर प्रवीणसिंह गिरासे यांचा मृतदेह गळफास घेतलेल्या स्थितीत आढळून आला, तर पत्नी दीपांजली व दोन्ही मुलांचे मृतदेह जमिनीवर पडले होते. यावरून पतीने अगोदर पत्नीसह दोघा मुलांना विष देऊन मारले व त्यानंतर स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केली असावी असा कयास पोलिसांनी वर्तवला आहे. मात्र मयत प्रवीण सिंह यांची बहीण संगीता यांनी हा घातपात असल्याचा संशय व्यक्त केला आहे. प्रवीण सिंह यांच्या परिवारात सर्व काही व्यवस्थित होते. घरात कोणतेही वाद नव्हते, त्यामुळे ते आत्महत्या करू शकत नाहीत. हा घातपात असल्याचा आरोप त्यांची बहीण संगीता यांनी केला आहे. मग या आलिशान बंगल्यात असं काय घडलं की आत्महत्या की हत्या या संदर्भात पोलीस तपास करीत आहेत.